आपल्या विविध मागण्यांसाठी मलकापूर नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी आज काम बंद आंदोलन केलं. कर्मचाऱ्यांच्या संपामुळे पालिकेचं कामकाज ठप्प झालं होतं. मागण्या मान्य झाल्या नाही तर 4 सप्टेंबरपासून अत्यावश्यक सेवा बंद करण्याचा इशारा देण्यात आलाय. जुन्या पेन्शन योजनेची अंमलबजावणी करावी, आश्वासित प्रगती योजना लागू करावी, सेवार्थ आयडी लागू करावा या आणि अन्य मागण्यांसाठी मलकापूर नगरपालिकेच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या वतीनं आज काम बंद आंदोलन करण्यात आलं. महाराष्ट्र राज्यात संवर्ग कर्मचारी आणि अधिकारी या संघटनेच्या नेतृत्वाखाली कर्मचाऱ्यांनी नगरपालिकेच्या दारात आंदोलन केलं. सर्व कर्मचारी या आंदोलनात सहभागी झाल्यामुळे पालिकेचं कामकाज ठप्प झालं होतं. शासनानं मागण्या मान्य केल्या नाही तर आरोग्य सेवा पूर्णपणे बंद करण्याचा इशारा संघटनेच्या वतीनं देण्यात आलाय. आंदोलनात कर अधीक्षक ऋषिकेश पाटणकर, लेखाधिकारी अशफाक बागवान, आरोग्य विभाग प्रमुख सुनील सोळंकी यांच्यासह कर्मचारी आणि अधिकारी सामील झाले होते.